नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 26 जुन 2025, दुपारचे वाजले आहे 3:30 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, दुपारचा कांदा लिलाव या. आजची जर आवक बघितली दुपारची तर दीड लाईन ही पिकअपची लागलेली 2 नंबरच्या शेडमध्ये आणि 1 नंबरच्या शेडमध्ये दीड लाईन ट्रॅक्टरची लागलेली. मित्रांनो, लिलाव चालू झालेला आहे. थोड्याच वेळात आपण हे दुपारचे बाजारभाव जाणून घेऊ आजचे. तर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ व कांद्याचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. चला मित्रांनो, आजचे बाजारभाव बघू. काय भाव गेले काका हे? 1357. बरं, 1357 रुपये. गोल्ट आहे 1357. काय भाव गेले दादा हे? किती गेले? 1670 रुपये. 1670 रुपीज. 1670 रुपये. भाव गेले दादा हे? 1440 रुपये. कुठला आहे माल दादा? 1440 रुपये. बघू पुढं काय भाव गेले? 1700 रुपये. 1700 रुपीज. कुठला आहे माल काका? नारायणगाव. 1700 रुपये. कोणतं बियाणं? येलोरा. 1700 रुपये गेलेले. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. काय भाव गेले काका हे? किती? 1800. कुठला माल आहे हो? तळवाडे. 1800 रुपये. कोणतं बियाणं होतं आपलं? घरगुती. 1800 रुपये गेलेले आहे. सुपर क्वालिटीचा माल आहे. ड्राय एकदम. साईज बघू शकता, 55-60 mm चा माल आहे. काय भाव गेला? किती गेले दादा हे? 14 4.75. 1475. 1475 रुपीज. 1475. काय भाव गेले दादा हे? 1600 रुपये. 1600 रुपीज. 1600. मीडियम साईज आहे. 1600 रुपये. किती गेले हो आज? 1456. 1456 रुपये. कुठला माल आहे आपला? कुठला आहे माल? बाडगाव. काय भाव गेले हो? 1650. मीडियम साईज आहे. 1650 रुपीज. कुठला माल आहे काका? कुठला आहे माल? वडाळा. 1650. सुपर क्वालिटी आहे. कलर बघू शकता, साईज पण चांगली आहे. काय भाव गेले? 1800. 1800 रुपये. कुठला माल आहे आपला? कुठला आहे माल? वन. 1800 रुपये. सुपर क्वालिटी एकदम. कोणतं बियाणं हो काका हे? अनुराधा. ओके, अनुराधा सीड्सचं बियाण्याचा कांदा आहे. 1800 रुपये. सुपर क्वालिटी एकदम. बघू शकता, 1800. हो गेले 1651. कुठला आहे माल? खडक सुक्या ना. बरं, 1651 रुपये. कोणतं बियाणं होतं हे? येलोरा. गोल्टी मित्रांनो, काय भाव गेली गोल्टी?
680.
680 रुपये. बरं, काय भाव गेली गोल्टी? 500 रुपये. होलसेल आहे थोडी, 500 रुपये. खाद काय भाव गेले दादा ही? 660. ओके, खाद आहे 660 रुपये. कोरडा आहे खाद. भाव गेले का काही?
1551.
1551. कुठला माल आहे आपला?
मोडी.
मोहाडी. 1551 रुपये. पावती पण आहे. 1551, 1551 rupees. कोणतं बियाणं होतं हो हे?
हे आपलं कोणतं होतं रे? घरगुती.
घरगुती. 1551 रुपये गेले होय.
1000.
1071. गोल्टा आहे. कुठला आहे माल? बहादुरी. 1071. गोल्टा आहे, मीडियम साईज. काय भाव गेले हो खाद? 700. खाद आहे 700 रुपये. किती गेले? 1450, 1450, 1450 rupees. Size बघू शकता, 50-55 mm साईज आहे. कोणतं बियाणं होतं?
घरगुती.
घरगुती का? बरं, 14.5. सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे एकदम. कलर क्वालिटी चांगली. काय भाव गेले का काही?
1790.
1790. कुठला माल आहे आपला? बोराळा. कोणतं बियाणं? रेड फोर. 1790 रुपये. रेड फोरचं बियाणं आहे, 1790 रुपये प्रति क्विंटल. पावती बघू शकता, 1790 रुपये. काय भाव गेले? 1600. कुठला माल आहे? कुठला आहे माल? करंजखेड. 1601 रुपये, 1601 rupees. Super quality, 1601, dry माल आहे. 1607, 1607 रुपये. सुपर क्वालिटी, 60-65 mm साईज आहे. तर बियाणं होतं घरचं. कुठला माल आहे? खेड, खैड. कोणता तालुका? देवळा. 1607 रुपये, 1607 रुपीज. गेले का काही?
1660.
1660, 1660 rupees. Super quality, 55-60 mm size आहे. कोणतं बियाणं होतं?
हे आपलं याचं सिद्धांत.
सिद्धांत सीड. ओके. कुठला माल आहे आपला? कनाशी. 1660 रुपये. पावती बघू शकता, 1660, 1660 rupees per quintal, 1660 रुपये प्रति किलो. बघू पुढं गेले दादा. मीडियम साईज आहे, 1403. कुठला माल आहे?
कळवण. बरं, 1403. मीडियम साईज आहे, 1403 रुपये. बघू पुढं. आपले दादा आहे का रे? 1415. बरं, 1415 रुपये. डॅमेज हलकासा. गेले का काय? 1585. कुठला माल आहे आपला? दीड. 1585 रुपये प्रति क्विंटल, 1585 rupees. Super quality आहे. कोणतं बियाणं होतं हो? बियाणं पंचगंगा. बरं, 1585 रुपये. आपले काका आहे? 1750, 1750 rupees. Super quality माल आहे, 1750.
अरे मला विचारलं, मी होतो निड भाव मी सांगितलं घरगुती.
कोणतं बियाणं आहे? प्रसाद. 1750. प्रसाद बियाण्याचा कांदा आहे, सुपर क्वालिटी. कुठला माल आहे? खडक ओझर. बरं, 1750. किती माल आहे घरी? बरं, लगेच विकायचे का थांबायचंय? बरं, 1750. काय भाव गेले बाबा हे?
1470.
1470. कुठले? खडक ओझर. 1470 रुपये. मीडियम साईज आहे. बघू पुढं. गेले हो. 1465. कुठला माल आहे आपला? कारसूळ. 1465. मीडियम साईज आहे. आपले बाबा, आपले कांदे कुठले आहे मा?
1700 रुपये. पिंपळगावचे, पिंपळगाव.
पिंपळगाव, माळा चिंचखेडला.
पण मला चिंचखेड.
बरं, कोणतं बियाणं होतं?
प्रशांत.
प्रशांत.
प्रशांत बी होते.
1700 रुपये गेलेले. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. किती माल आहे घरी?
5 ट्रॅक्टर, 5 ट्रॅक्टर.
पाच ट्रॅक्टर. लगेच विकायचे का थांबायचं आता?
हे आता सुरुवात केली.
सुरुवात केली का? आता नाही थांबायचं का?
3 महिने झाले, आता कवर थांबायचे?
आता थांबायचं नाही. बर, <laughs> 1700 रुपये.
1700 रुपये गेले.
काय आहे, परवडतं का नाही एवढ्या भावात?
बरं, आता आपलं शेती व्यवसाय आहे, त्या पद्धतीने काम करावं लागेल.
बरोबर, परवडून घ्यायचं.
मग म्हणून घ्यायचं, करून घ्यायचं.
बरं आहे. 1700 रुपये.
1700 रुपये जाईल कांदा.
हो गेली काका गोल्टी?
1200 रुपये.
1200 रुपये गोल्टी आहे, 1200 रुपये गेलेली. कुठली गोल्टी?
वरखेडा.
वरखेडा. बर, गेले.
काय नाही, 1100 काय तरी गेले.
1100. कुठला माल आहे?
शिरसगाव.
शिरसगाव. डॅमेज आहे, 1100 रुपये. बघ पुढं. गेले हो. 1700. कुठला माल आहे आपला? कुठला?
शेरी तेवढा.
देवळा. 1700 रुपये. काय भाव गेले दादा हे?
1300.
1381. कुठला माल आहे? रेडगाव. 1381 रुपये. बघू पुढं. काय भाव गेली खाद? 700 रुपये. 700 खाद आहे, कोरडी खाद, 700 रुपये. काय भाव गेले हो? किती? 1400. 1400 रुपये, 1400 रुपीज, 1400 रुपये क्विंटल. काय भाव गेले काका?
1080.
1080. डॅमेज आहे, रिजेक्शन. 1080 रुपये.
चाळीमध्ये होते का?
हा.
चाळीमध्ये हे खराब झाले का मग?
चाळीस खराब झालं.
बरं, किती माल आहे?
खराब झालं हो, 200 क्विंटल होता.
200 क्विंटल तेवढा खराब झाला का? कुठले आपण?
कोकणगाव.
कोकणगाव. 1080 रुपये का? 1080. डॅमेज झालेला आहे माल.
हो गेला.
चाळीमधला माल आहे, खराब झालेला आहे. 200 क्विंटलचा माल खराब झालेला आहे.
नाही यावर्षी.
नाही, ठीक ना?
कांदे टिकाय सारखं नाही, पाऊस.
बरोबर आहे, पाऊस आहे पण वातावरणात गारवा जास्त.
हा.
बघ पुढं काय भाव गेली गोल्टी? 1000. बरं, 1000 रुपये. काय भाव गेले दादा हे?
1570.
1570 रुपये, 1570 रुपीज. गोल्टी किती गेली गोल्टी? 700 रुपये.